रामकृष्ण हरी. आपल्या ग्रंथांमध्ये, पुराणामध्ये देवाला नमस्कार कसा करावा, देवाचं दर्शन कसं करावं, स्त्रीने कसं करावं, पुरुषाने कसं करावं, याच्यासुद्धा काही पद्धती सांगितलेल्या आहेत. तुम्हाला माहिती आहे का? तर चला थोडक्यात जाणून घेऊया. सांगतात, बऱ्याचशा मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला पुरुषांसोबत स्त्रिया सुद्धा साष्टांग Dandavat घालताना दिसतात. एकतर नम नमस्कार आणि दर्शन तीन प्रकारचे आहेत, कायिक, वाचिक आणि मानसिक. सांगतात त्यातील जे कायिक आहे, जे Dandavat आपण घालतो, Dandavat साष्टांग असं म्हटलं जातं, म्हणजेच आठ अंगानं घातलं जातं. तर त्याच्यामध्ये आठ अंग सांगतात, माथा, हृदय, पाय, गुडघे, हात. परंतु काही ठिकाणी आपल्याला स्त्रिया सुद्धा साष्टांग Dandavat करताना दिसतात. जे की सांगतात पुरुषांनी साष्टांग Dandavat करावं, परंतु स्त्रियांनी साष्टांग Dandavat करू नये. कशामुळे? तर साष्टांग Dandavat करत असताना स्त्रियांचा वक्षस्थल आणि गर्भ हा जमिनीला टेकत असतो आणि जे कार्य भूमी करते, एखाद्या बालकाला जन्म देणं किंवा एखाद्या गोष्टीला जन्म देणं, जसं की झाड रोपटे आहेत इतरत्र जन्म देणं, त्याचं पालन पोषण करणं, जे भूमी माता कार्य करते तेच एक स्त्री करत असते. त्याच्यामुळे स्त्रीचा वक्षस्थल आणि गर्भ हा जमिनीला टेकू नये असं सांगतात. त्याच्यामुळे स्त्रियांनी दर्शन घेत असताना गुडघ्यावरती बसून दर्शन घ्यावं, साष्टांग Dandavat करू नये असं सांगतात आणि पुरुषांनी साष्टांग Dandavat करावं असं शास्त्र सांगतात. रामकृष्ण हरी.